ते काय काय उडवायचा. मुख्यमंत्री पण म्हणायचे, अरे चटका बसला. पंकजाताई म्हणायचे, मलाही बसला आणि मलाही बसला. आता शिवराज सिंह चौहान पाहुणे ते कशाला बिचारे म्हणतील की मला बसला. परंतु धनंजयनी ठरवलेलं होतं की आम्ही सगळेजण एकत्र आल्याशिवाय मिरवणूक सुरू करायची नाही. मी, पंकजाताई आणि देवेंद्रजी लवकर आलो. आम्ही म्हणलं आपण सुरू करू, पुढं जेव्हा येतील तेव्हा तेही मिरवणुकीत सामील होतील. नाही म्हणला, तसं नाही जमणार, सगळ्यांचं एकत्रच. पण मिरवणूक सुरू झाल्यापासून इथं स्टेजवर येईपर्यंत असे सगळ्यांना चटके बसले, आता काय सांगू. ते काय काय उडवायचा. मुख्यमंत्री पण म्हणायचे, अरे चटका बसला. पंकजाताई म्हणायचे, मलाही बसला आणि मलाही बसला. आता शिवराज सिंह चौहान पाहुणे ते कशाला बिचारे म्हणतील की मला बसला. धनंजय पाहुण्यांना बोलवत जा, सगळं काही कर, आदरातिथ्य कर, ती माझ्या साधू संतांच्या मराठवाड्याची परंपरा आहे. पण ती चटके आणि फुलं काय नको नको झालं त्यांनी. तर काय काय गोष्टी उत्साहाच्या भरात थोडा कधी जास्त होतात, त्याचा कुठंतरी आपण मर्यादा ठेवली पाहिजे, एवढीच त्या पद्धतीने विनंती करतो.